बघा, ए आणि बी एक काम बारा दिवसात, बी आणि सी तेच काम पंधरा दिवसात, तर सी आणि ए तेच काम वीस दिवसात पूर्ण करतात, तर एकटा बी ते काम किती दिवसात करेल असा प्रश्न विचारला. प्रश्न सोपा करून सांगा सर, समजेल अशा भाषेत प्रश्नाचं निरूपण सादर करा सर. लेकरांनो लक्ष द्या, इथं ए आणि बी एक काम, लक्ष द्या, ए अधिक बी असं लिहा, एक काम बारा दिवसात, बी आणि सी म्हणजे बी बी अधिक सी ते काम पंधरा दिवसात, तर सी आणि ए हे दोघ जण तेच काम वीस दिवसात करतात. लक्ष द्या, प्रश्न सोपा करून समजावून सांगा सर, समजेल अशा भाषेत. लेकरांनो हे जे दिसतात बारा पंधरा वीस यांचा लसावी काढा, बारा पंधरा आणि वीस यांचा लसावी कशासाठी काढायचा सर? मित्रांनो या कामाचे एकूण भाग आपल्याला काढायचे, लक्ष द्या. आता प्रथमतः चार न भाग देऊ, चार तिरी बारा, पंधराला भाग जात नाही, पंधरा असेच, आणि चारा पंचे वीस. आता पाच न भाग देऊ, तीनला जात नाही, तीन असेच, पाच तिरी पंधरा आणि पाच एक पाच. लक्ष द्या, लसावी म्हणजे काय तर या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. सामायिक अवयव चार गुणीला पाच, लक्ष द्या, असामायिक तीन तीन आणि एक, चार पंच वीस, वीस तिरी साठ आणि साठ गुणीला तीन म्हणजे एकशे ऐंशी. चार पंच वीस, वीस तिरी साठ, साठ गुणीला तीन म्हणजे एकशे ऐंशी, एक एकशे ऐंशी, एकशे ऐंशी भाग आहेत. अर्थात कामाचे एकूण भाग, कामाचे एकूण भाग, एकूण भाग बराबर एकशे ऐंशी. लक्षात घ्या. आता हा ए आणि बी ते काम ज्या कामाचे भाग एकशे ऐंशी बारा दिवसात. बी आणि सी ते काम ज्या कामाचे भाग एकशे ऐंशी पंधरा दिवसात करतात. सी आणि ए ते काम ज्या कामाचे एकूण भाग एकशे ऐंशी ते काम वीस दिवसात करतात. इथं प्रश्न मनाशी असा करा की एका दिवसात हे ए बी, बी सी आणि सी ए त्या कामाचे एकूण किती भाग पूर्ण करतात हो. म्हणून लेकरांनो इथं असं मांडू आपण की ए अधिक बी परत बी अधिक सी आणि सी अधिक ए यांचं एका दिवसाचं काम. आता ते काढण्यासाठी काही गोष्टी अशा, एकशे ऐंशी लक्षात घ्या, एकशे ऐंशी आणि याला भागीला हे बारा केले म्हणजे याचं उत्तर पंधरा. याचा अर्थ ए अधिक बी हे दोघे मिळून एका दिवसात त्या कामाच्या एकूण भागापैकी पंधरा भाग एवढं काम करतात. लक्षात यायला तुमच्या. आता पुढं इथं एकशे ऐंशी भाग याला भागीला हे पंधरा केले, हे बी आणि सी ते काम पंधरा दिवसात पूर्ण करतात. बी आणि सी ते काम ज्या कामाचे एकूण भाग एकशे ऐंशी आहे, बी आणि सी हे दोघे मिळून ते काम पंधरा दिवसात करतात. असा प्रश्न मनाशी करा की बी आणि सी एका दिवसात त्या कामाचे एकूण किती भाग पूर्ण करतात हो, म्हणून एकशे ऐंशी भागीला पंधरा उत्तर बारा. हे उत्तर आलं भागामध्ये. याचा अर्थ बी आणि सी हे दोघे जण एका दिवसात कामाच्या एकूण भागापैकी बारा भाग एवढं काम पूर्ण करतात. आता परत एकशे ऐंशी अंशामध्ये सी आणि ए हे दोघे मिळून ते काम ज्या कामाचे एकूण भाग एकशे ऐंशी वीस दिवसात पूर्ण करतात. मग असा प्रश्न, सी आणि ए दोघे मिळून एका दिवसात कामाचे एकूण किती भाग पूर्ण करतात? भागीला वीस करा, शून्याला शून्य गायब आणि बे नम अठरा, नऊ भाग. ओके, याचा अर्थ सी आणि ए हे दोघे मिळून एका दिवसात कामाचे एकूण नऊ भाग पूर्ण करतात. लक्षात घ्या. आता या ए बी, बी सी आणि सी ए इथं लक्षात घ्या, इथं ए आहे, इथं ए आहे, इथं बी आहे, इथं बी आहे, इथं सी आहे, इथं सी आहे. इथं एका दिवसाचं ए बी, बी सी आणि सी एचं हे एकूण काम किती याची टोटल मारा, पंधरा आणि बारा सत्तावीस आणि नऊ छत्तीस भाग.
छत्तीस भाग. मात्र या छत्तीस भागामध्ये प्रत्येक जण दोनदा आला. मग आता इथं असा जर प्रश्न मनाशी निर्माण केला की केवळ ए, केवळ बी, केवळ सी यांचं एका दिवसाचं काम किती? इथं ए दोनदा आला, बी दोनदा आला, सी दोनदा आला. फक्त ए बी सी च हे एका दिवसाचं काम नाही. या कामामध्ये एका दिवसाच्या कामामध्ये ए दोनदा आलेला आहे, बी दोनदा आलेला आहे, सी दोनदा आलेला आहे. असा मनाशी प्रश्न निर्माण करा की केवळ ए, केवळ बी, केवळ सी च एका दिवसाचं काम किती भाग हो? मग ते काढण्यासाठी इथं ए दोनदा, बी दोनदा, सी दोनदा आला म्हणून हे दोन कॉमन आपल्याला घेता येतात. कंसामध्ये ए अधिक बी अधिक सी असं लिहा, कारण तर ए दोनदा आला, दोन गुणीला ए दोन ए, बी दोनदा आला, दोन गुणीला बी दोन बी, सी दोनदा आला, दोन गुणीला सी दोन सी. आपल्याला फक्त ए, बी आणि सी या तिघांचं एका दिवसाचं काम किती भाग हे शोधायचं, म्हणून दोनदा आलेत हे सर्वजण, म्हणून हे दोन कॉमन, कंसामध्ये ए अधिक बी अधिक सी. का तर केवळ ए, केवळ बी, केवळ सी चं आपल्याला एका दिवसाचं एकूण काम किती भाग हे शोधायचं. समोर छत्तीस लेकरांनो, ए अधिक बी अधिक सी बराबर छत्तीस कडे जाताना दोन आता भागीला, आता ए अधिक बी अधिक सी बराबर हा अठरा न गेलेला भाग, अर्थात अठरा भाग एवढं काम हे ए बी आणि सी दिवसामध्ये करतात. आता इथं लक्षात घ्या, याच्यापैकी इथं बी आणि सी दिसत असेल तुम्हाला, इथं बी आणि सी दिसते. आपल्याला प्रश्नामध्ये एकटा बी ते काम एकूण किती दिवसात करेल असा प्रश्न केला, एकटा बी म्हणलं म्हणून आता इथं सी आणि ए बघावं लागेल. सी आणि ए दोघे मिळून एका दिवसात एकूण कामाच्या भागापैकी नऊ भाग एवढं काम करतात. इथं ए आणि सी या दोघांचं हे काम नऊ भाग मांडा. आपण प्रथमतः एकटा बी एका दिवसात कामाच्या एकूण भागापैकी किती भाग काम करतो हे शोधू. लक्षात घ्या, ए अधिक बी अधिक सी हे तिघे मिळून एका दिवसात एकूण कामाच्या अठरा भाग एवढं काम करतात. मग इथं अठरा भाग. आता तुमच्या लक्षात यावं म्हणून पुन्हा एकदा ए बी आणि सी हे तिघे मिळून एका दिवसात एकूण कामाच्या अठरा भाग एवढं काम करतात हे आम्हाला समजलं सर. आता प्रश्नामध्ये बी एकटा एकटा बी ते काम एकूण किती दिवसात करेल? मग आता एकट्या बी ची एका दिवसाची कार्यक्षमता आपल्याला शोधायची, म्हणून इथं ए आणि सी दिसतात, इथं ए आणि सी दिसतात. या ए आणि सी च एका दिवसाचं काम आहे नऊ भाग. लक्षात आलं तुमच्या? इथं सी आणि ए आहे, इथं सुद्धा सी आणि ए आहे. या सी आणि ए किंवा ए आणि सी म्हणा एकच. या सी आणि एच एका दिवसाचं काम आहे मित्रांनो नऊ भाग. ओके, प्रथमतः बी एका दिवसात एकूण कामाच्या किती भाग दिवसभरात काम करतो हे आपण शोधत आहोत. या सी आणि एच एका दिवसाचं काम आहे नऊ भाग, ते इथं मांडा नऊ भाग. मग आता राहतो फक्त एकटा बी, समोर अठरा भाग. आता एकट्या बीला एकटं करा, अठरा भागाकडे जाताना हे नऊ भाग करा लागतात वजा. आता हा एकटा बी आणि ही वजाबाकी अर्थात नऊ भाग, एवढं काम हा एकटा बी दिवसभरात करतो एकूण कामाचे. प्रश्नामध्ये एकटा बी ते काम एकूण किती दिवसात करेल? आता कामाचे एकूण भाग किती हो? एकशे ऐंशी. ते इथं मांडा एकशे ऐंशी भाग. आणि इथं या बी ची एका दिवसात काम करण्याची कार्यक्षमता किती भाग? नऊ भाग. भागीला घ्या आणि हा भाग द्या, नऊ दोन्ही अठरा, उरलेलं शून्य दोन वर, हे वीस आलं उत्तर दिवस. याचा अर्थ एकटा बी ते काम वीस दिवसात करेल हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.